जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाली असून या पावसामुळे आता महावितरणाचा भोंगळ कारभार दिवसागणिक समोर येतोय. एकीकडे लोंबकळणाऱ्या आणि उघड्यावर असलेल्या विद्युत तारांमुळे प्रवाह पाण्यात उतरल्यानं शेतकरी, जनावरं यांच्या मृत्यूच्या घटना घडत असतानाच आता पुन्हा एकदा विजेचा शॉक लागून गायीचा मृत्यू झाल्याची घटना त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वावी हर्ष या गावामध्ये घडली आहे. मात्र यातील धक्कादायक बाब म्हणजे एकवीस तास उलटूनही संबंधित विभागाकडून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पंचनामा करण्यात आला नाहीये. यामुळे आता संतप्त झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यानं या प्रकरणी त्र्यंबकेश्वर तहसीलदारांना पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या मागणीची दखल घेत संबंधित अधिकारी पंचनामा करून या शेतकऱ्याला नुकसान भरपाई कधी देणार हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.